नमस्कार, SD किचनमध्ये मी शिल्पा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. अहो,सांगते काय, ऐका ना, आज मी तुमच्यासाठी मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत रस्सा भाजी बनवणार आहे आणि तीही चिकन मटन विसरायला लावेल अशी ही भाजी आपण बनवणार आहे. तर ती रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. चला मग सुरुवात करूया. इथे एक जोडी मेथीची घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून कापून घेतली. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून 5 मिनिटांसाठी झाकून ठेवलं. त्यानंतर आपण 5 मिनिटांनंतर त्यामध्ये 1 मोठा चमचा बेसन पीठ टाकून घेऊया. त्यामध्ये 1 चमचा जिरे ओव्याची पूड, चिमूटभर हळद, आपल्या आवडीनुसार लाल तिखट आणि चवीनुसार आणखी थोडंसं मीठ टाकून घेऊया. हे मिश्रण संपूर्ण आपण मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण संपूर्ण मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असं पीठ भिजवून ठेवायचं आहे. इथे आता मस्त आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. आपण आता हे झाकण ठेवून साईडला ठेवूया आणि आपल्या रस्सा भाजीला फोडणी देऊया. इथे तेलामध्ये मी 1 चमचा जिरं टाकलेला आहे. त्यामध्ये आपण आता लाल तिखट, गरम मसाला, हळद हे सर्व मसाले आपण त्यामध्ये टाकून तेलामध्ये परतून घेऊया. हे परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा, लसूण, अद्रक, खोबरं, टोमॅटो याचं वाटण केलेलं होतं ते टाकून आपल्याला छान परतून परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत या वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण झाकण ठेवूया. आणि आता आपल्याला इथे मेथीची भाजी आणि बेसन पिठाचं आपण पीठ भिजवलेलं होतं त्याचे आता छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण गोळे बनवून घेऊया. इथे संपूर्ण पिठाचे आपल्याला व्यवस्थित असे गोळे बनवून घ्यायचे आहे. मस्त असे संपूर्ण पिठाचे आपले गोळे बनवून झालेले आहे इथं. आणि त्यानंतर इथे मस्त असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला आता आपल्या आवडीनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झाल्यानंतर चवीनुसार मीठ त्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि छान उकळी देऊया एक. इथे मस्त अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण बनवलेले वडे आपण आता सोडून घेणार आहोत. संपूर्ण वडे सोडून झाल्यानंतर मिक्स करून घेऊया. छान उकळी देऊया एक मस्त. इथे छान उकळी आलेली आहे. आता शिजण्यासाठी 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया. 5 मिनिटांनंतर इथे मस्त परत आपली उकळी आलेली आहे छान आणि इथले वडे पण आपले छान शिजले गेलेले आहे भाजीमधले. चला मग आपली मस्त अशी चिकन मटन विसरायला लावेल अशी छान रस्सा भाजी तयार झालेली आहे. आपण आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया आणि वरतून मस्त अशी कोथिंबीर टाकणार आहोत. चला मग माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हीही माझ्यासारखी भाजी बनवून बघा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. धन्यवाद.